आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ते आदरणीय kvi anant raut साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. ते तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करीत आहेत. त्याचबरोबर सोबत असलेले माझे मित्र रुग्णसेवक पराग भाऊ गवई हे सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करीत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माझे मित्र मंगेश भाऊ गवई या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे मित्र यशपाल जाधव दादा यांना सुद्धा मी धम्ममंचावर आमंत्रित करतो.
सर्व रसिक श्रोत्यांना नम्र विनंती आहे, आपण सगळेजण पेंडॉलमध्ये येऊन बसावे. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, याबद्दल मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अत्यंत सुंदर आणि भव्य असा कार्यक्रम आणि भव्य असं नियोजन हे झालेलं आहे. मला प्रचंड आनंद होतो आहे की इतक्या अशा भव्य नियोजनासाठी वेळेवर का होईना, परंतु माझं नियोजन या कार्यक्रमासाठी झालेलं आहे. आम्रपाली बुद्ध विहार स्मारक समिती मजलापुर दापुरा ग्रंथपठण समारोह व भगवान बुद्ध मूर्ती स्थापना वर्धापन दिन आणि या दिनानिमित्त खऱ्या अर्थानं आपण सगळे इथं जमलेलो आहोत. फार मोठमोठ्या समाज सुधारकांनी आणि संतांनी या देशासाठी योगदान दिलेलं आहे, परंतु या सगळ्या समाज सुधारक आणि संतांमध्ये सगळ्यात अग्रगण्य असं नाव म्हणजे तुमचे माझे या अख्ख्या भारताचे जनक भीमराव रामजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेब ज्यांना गुरु मानायचे ते तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी 2500 वर्षापूर्वी आपल्याला सांगितलं, न जज्जा वसलो भूत न जज्जा भूत घमंडो, घमंडे वसलो भूत घमंडे भूत घमंडो. माणूस कुठे जन्माला आला, कुठल्या घरात कुठल्या कुळात जन्माला आला यावरनं त्याचं श्रेष्ठत्व ठरत नाही, तर त्याच्या कर्तृत्वावरनं त्याचं श्रेष्ठत्व ठरतं. या 2500 वर्षापूर्वी आपल्याला सांगणारे तथागत भगवान गौतम बुद्ध सत्यशोधक समाजाचे संस्थापक आणि बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे गुरु म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले, सर्वव्यापी जगतपती, त्याची नकोची मध्यस्थी. खऱ्या अर्थानं कर्मकांडी आणि बुवाबाजीचं थोतांड फेकून देऊन क्रांतीची मशाल या मातीमध्ये ज्यांनी पेरली ते महात्मा ज्योतिबा फुले. ज्या एका स्त्रीमुळं महिला एवढ्या मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहू शकल्या, त्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पहिल्या महिला शिक्षिका फातिमा शेख, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रस्त्यानं चालताना एखादा पिवळा धातूचा तुकडा दिसला तर त्याचा आपण सोनं म्हणून स्वीकार करतो का? कधीच करत नाही. त्याला आपण अग्नीच्या स्वाधीन करतो. जे वितळून जाईल ते फेकून देतो, जे उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार करतो. मग आमच्या तत्वांबद्दल आम्ही एवढे गाफील का? आमच्या तत्वांना सुद्धा आम्ही ज्ञानाच्या अग्नीत झोकून दिलं पाहिजे. जे वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे आम्हाला सांगणारे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगदवंदने जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, मृदू सबाय नवनीत ऐसे सज्जनांचे चित्त, दया करणे जे पुत्रासी त्याची दासा आणि दासी, ज्यासी अपुंगिता नाही म्हणजे ज्याचा कोणी वाली नाही त्यासी धरी जो हृदय, तुका म्हणे सांगो किती त्याची भगवंताच्या मूर्ती, सात्विक भक्तीची मूर्तमेढ या मातीमध्ये ज्यांनी रोवली ते जगदवंदने जगद्गुरु संत तुकाराम महाराज. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आपण ज्या भागामध्ये राहतो आपल्या भागातले वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, मंदिर में भी है खुदा मस्जिद में भी राम है, दोनों नहीं है पत्थरों में सिर्फ उनका नाम है. हे सांगत समाजात समानता प्रस्थापित करणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. आणि आयुष्यभर ज्या एका संतानं लोकांनी केलेली घाण साफ केली आणि संध्याकाळी कीर्तनातनं लोकांची डोकी झाडली, ते दगडांचे टाळ करून लोकांच्या डोक्यात जाळ करणारे एकमेव संत म्हणजे गाडगे बाबा. बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. संत कबीर ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांतीची मशाल अख्ख्या भारतभर तेवत ठेवली. सतरा में फतरा बिठाया, तीर्थ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसे की धुलदानी. खरा धर्म ज्यांनी जगाला पटवून सांगितलेला ते संत कबीर. आणि आचंद्र सूर्य या काळ्या मातीला ज्यांचा सार्थ अभिमान वाटत राहील ते छत्रपती शिवराय. कसं जगावं हे शिकवणारे छत्रपती आणि कसं मरावं हे शिकवणारे संभाजीराजे भोसले. या सगळ्यांना सर्वप्रथम मी वंदन करतो. सन्माननीय विचारपीठ आणि या विचारपीठावर उपस्थित असलेले सगळे माझ्यापेक्षा ज्ञानी आणि ज्येष्ठ लोक, माझ्या समोर सुद्धा बसलेले बरेचसे लोक माझ्यापेक्षा वयानं आणि ज्ञानानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोक आहेत.
आणि प्रत्येक बोलणाऱ्याचा आत्मा मानल्या जाणारे ही ज्ञानगंगा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे आपण सगळे बाबासाहेब आंबेडकरांचे शूरवीर योद्धे आणि खऱ्या अर्थानं या भारताचं उद्याचं उज्ज्वल भविष्य आपल्या सगळ्यांना सुद्धा मी अनंत राऊत आमच्या अकोल्याजवळ माझं छोटंसं व्याळा नावाचं गाव आहे, माझ्या गावाकडनं मी आलेलो आहे. तुम्हाला पायाला हात लावून एकदा तुमची माफी मी मागणार आहे, कारण मला खरं सांगतो तुम्हाला उशीर झाला आणि अशा कार्यक्रमाला उशीर होणं, जो कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम आहे, माझे हजारो कार्यक्रम झाले, कालही माझ्या कार्यक्रमाला जवळजवळ 7,500 लोक होते, आज माझ्या कार्यक्रमाला इथं मला जवळपास 100-150 लोक दिसत आहेत, पण मला याची जाणीव आहे की इथला प्रत्येक माणूस हा 1000 माणसांच्या बरोबर आहे. याचा अर्थ माझ्या कार्यक्रमाला जवळजवळ 1 लाख पब्लिक सध्या बसलेली आहे आणि हा सामाजिक कार्यक्रम आहे. राजकीय कार्यक्रम हजार होतील, राजकीय कार्यक्रमासाठी मतांच्या खऱ्या अर्थानं शाळा भरवल्या जातील, परंतु असा सामाजिक कार्यक्रम फार महत्वाचा असतो. राजकारण केलं, बाबासाहेबांच्या नावावर राजकारण करून लोकांनी मतं भेट घेतली, परंतु मला या कार्यक्रमाचा आणि संयोजकांचा फार अभिमान वाटतो आहे की असे सामाजिक कार्यक्रम यांनी घेतले, नाहीतर राजकीय कार्यक्रम घेणाऱ्यांनी ज्यांच्या त्यांच्या आपापल्या पोळ्या भाजल्या. अरे हत्याकांड दलितांचे होते, तुमचे रक्त का गोठत नाही? वस्त्या जाळल्या जातात दलितांच्या, तुमच्या नैनी अश्रू का दाटत नाही? अबे हाल बघून दलितांचे तुमचे काळीज का फाटत नाही? आणि दलितांच्याच मतावर राज्य करता, अबे भाड खावांनो तुम्हाला लाज कशी वाटत नाही? खऱ्या अर्थानं आजकालच्या या राजकारण्यांना ही लाज वाटत नाही की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. आणि ही जी समाजात धर्माधर्मातली जाती जातीतली जे दुरी खऱ्या अर्थानं या राजकीय लोकांनी माजवलेली आहे. मी काही फार मोठा वक्ता नाही, राजकीय माणूस तर मुळातच नाही, मला राजकारणातलं काही कळतही नाही. मला पहिल्यांदा वाटलं होतं इथं आलो त्यावेळेस की बुवा आता 25-30च लोक आहेत, पण आता जवळपास अर्धा पेंडॉल भरलेला आहे आणि मागं लोक उभी राहिली. आणि खरंच ती उभी राहिली का हे बघायला तुम्ही माना वळवून बघितलं, याचा अर्थ तुमचा माझ्यावर कवडीचा विश्वास नाही. पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मी पहिलंच वाक्य सांगितलं, बेंबीच्या देठापासून बोललो मी राजकीय माणूस नाही, राजकारणाचा माझा संबंध नाही, माझं फक्त आडनावच राऊत आहे. वा वा, तुम्ही जागृत आहे. ते सकाळी बोलायला उभे राहतात, मी संध्याकाळी बोलायला उभा आहे. राजकारणाचा आपला संबंध, कारण मी ज्याला निवडून देतो तो कधीच एका पक्षात राहत नाही. त्यामुळे माझा राजकारणावर कोण्याच राजकीय माणसावर भरोसा, तुमचा कदाचित भरोसा असेल, माया कोण्याच राजकारणावर भरोसा नाही. माझं स्पष्ट मत आहे, सगळेच्या सगळे पक्ष हे दलिंदरच असतात असं नाही.
मला पुढे बोलू द्यावर, वाक्य पूर्ण लय कंप्लीट होणं गरजेचं आहे. नाही एका कार्यक्रमात मी गेलो, त्या वाळेगाव बघितलं असेल तुम्ही, जागेश्वरी विद्यालयात कार्यक्रम चालू होता. मी सगळ्या कॉलेजच्या पोरांना म्हटलो, गळे हो, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळ्याच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. मी असं बोललो आणि माझ्या लक्षात आलं, माया मांग स्टेजवर 4-5 राजकीय लोक बसलेले आहेत. सेकंदात वाक्य बदललं. मी म्हटलं, गळे हो, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. असं नाही, काही काही राजकीय लोक चांगले असतात आणि त्यातले जे चांगले राजकारणी आहे तेच आपल्या स्टेजवर बसले. त्याच्यामुळं मी ज्या ज्या वेळेस नेता राजकीय असा एखादा शब्द वापरेल त्या त्या वेळेस मी आपल्या कार्यक्रमाला जे राजकारणी आलेले नाहीत त्याच्याबद्दल बोलतोय असं आपण गृहीत धरू. आपल्या कार्यक्रमाला मला इथनं सुखरूप घरी जायचं आहे. माझा राजकारणाला कोणत्या सपोर्ट नाही, स्पष्टच माझं मत आहे. बरोबर आहे का? तुम्हाला वाटत असेल एखाद्या पक्षाले तरी बीजेपी, काँग्रेस, वंचित, मनसे, शिवसेना, अलीकडची पलीकडची, राष्ट्रवादी अलीकडची, पहिले गावाची नावं होती खुर्द बुद्रुक. खतरनाक काम लावलेलं आहे या नेत्याने. एक नेता पराग भाऊ, त्या नेत्याचं पोरग त्याले म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. आय म्हणे, तुले फसवता येते का लोकाईले? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येणार नाही. हे पोरग म्हणे, बाबा मी तुमचाच पोरगा ना, मग ते राजकारण माझ्या रक्तात आलं असेल ना. अय म्हणे, शहाणपणा करू नको, तुला राजकारणात येता येणार नाही. म्हटलं मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं आहे. ये म्हणे इकडे, तुला राजकारण शिकवतो. त्याला वावरात नेते, म्हणते आंब्या झाडावर चढ, ते चढतंय. आता म्हटलं वर मुनिवार, अ पडील ना म्हणे, मी लागेल ना मला, काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो आणि तुले पकडतो. पकड चालना म्हणे बाबा. अबे म्हणे विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुला. ते पोरग वरनं उडी मारतय. ह्यो नेता पक्षप्रमुख झाडाखालनं बाजूला सरकतो, ते आदळतो ढुंगणावर, रडता रडता म्हणते, बाबा अविश्वासघात केला तुम्ही, मला पकडलं नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना, राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा नाही. म्हणून माझा या जगामध्ये कुणावरच विश्वास नाही, फक्त 3 माणसांवर माझा विश्वास आहे. एक म्हणजे हे जे महापुरुष, दुसरं म्हणजे संत, आणि तिसरं म्हणजे माझे मायबाप. याच्या पलीकडे आपला कुणावर विश्वास नाही. मला बरेच जण विचारतात, दादा तुम्ही शिवजयंतीच्या स्टेजवर असता म्हणे शिवाजी महाराज मानता, तुम्ही म्हणे भीम जयंतीच्या स्टेजवर असता बाबासाहेब मानता म्हणे, तुम्ही बुद्ध पौर्णिमेला गौतम बुद्ध मानता म्हणे, तुम्ही नेमके कोण्या विचाराचे आहे? अबे म्हटलं मी कट्टर शिवसैनिक आहे. काय आहे?
कट्टर शिवसैनिक आहे, पण मी असा शिवसैनिक आहे की शिवाजी महाराज आणि मी आमच्यामध्ये तिसरा कुणी नाही. मी कट्टर भीमसैनिक आहे, पण मी असा भीमसैनिक आहे की बाबासाहेब आंबेडकर आणि मी आमच्यामध्ये तिसरा कुणी नाही. आणि मी बोलत असतो त्यावेळेस लोक म्हणतात, ह्यो म्हणते देवळात देव नाही, मशिदीत अल्ला नाही, चर्चमध्ये येशू नाही, ह्यो नास्तिक आहे. मी प्रचंड आस्तिक आहे, पण मी असा आस्तिक आहे की तो निर्मिक आणि मी आमच्यामध्ये तिसरा दलाल कुणी नाही. लक्षात ठेवा. एक शिक्षक सातवीतल्या पोराले 3 प्रश्न विचारते पराग भाऊ, त्या 3 प्रश्नांची ते लहान पोरग उत्तर देते. ते प्रश्न किती सुंदर आहेत बघा. आजच्या समाजाला काय गरज आहे? शिक्षकाने प्रश्न केला. वा वा वा, साऊंडवाले खतरनाक साऊंड सेट केला बरं तुम्ही. एकदा टाळा वाजवा बरं साऊंडवाल्यासाठी. हा हा हा, लग्न झालं का तुमचं? नाही, काही हरकत नाही, लय जण इथं राहिलेलं आहे. वा वा, महिला वर्ग इतका मनापासून हसताय, असे हसणारे लोक मला भेटत नाहीत बरं. पुणे मुंबईले पब्लिक भेटते 10-10 हजार, पण असे मनापासून हसणारे लोक भेटत नाहीत राजा. आता परवाचा बापा रे, एवढे पोलीस लोक एकदम आणू नका, माझी छाती बंद पडेल ना बा. बा एका दमात त्याचे कपडे काय, मला एकदा मी राजकारणावर बोलतो, बरोबर आहे का? आणि आता हालचाल करू नका बरं तुम्ही, आता इकडे तिकडे पुन्हा हालचाल येते. लहान पोरग एकदम शांत बसवा त्याले. अय बाबू, अय तुझी आई कुठं आहे? त्याच्या आईनं त्याला घेऊन बसा. आईचं पोरग ऐकते बरं, हो त्या पोराचा बापही ऐकते आईचं. पोरग काय चीज आहे, बरोबर आहे का? म्हणून पोरग. आणि मी लय घाबरतो या लहान लहान लेकराले संकेत भाऊ, या लहान लहान, कारण काय आहे, राजकीय लोकांना आपण घाबरत, मोठ्या लोकांना कसं शांत करायचं आपल्याला माहित आहे, पण हे लहान लहान जे असतात की नाही, यायले काही घेणं देणं नसते स्टेजवर कोण आहे काय आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तू तुझ्या घरी, आम्हाला काही घेणं देणं. एका कार्यक्रमात मी कविता चालू केली, एक लहान पोरग रडायला लागलं. मी कविता थांबवली, ते रडायचं थांबलं. मी डबल कविता चालू केली, ते डबल रडायला लागलं. मी कविता थांबवली, ते रडायचं थांबलं. म्हटलं हा खतरनाक आयटम आहे. तिसऱ्यांदा परत मी कविता चालू केली, ते परत टेमलायला लागलं. मग माझी तळपायातली आग मस्तकात गेली. म्हटलं संयोजक साहेब पटकन त्या पोराच्या आईला बोलवा. म्हटलं काकू तुमच्या पोराला पटकन गप करा, नाही तर मी त्याचा गळा दाबीन. त्या पोराची आई म्हणे मा लेकराचं बी तेच म्हणणं आहे, तो स्टेजवर बोलतोय त्याला गप करा, नाही तर मी त्याचा गळा दाबीन. वा वा, लहान पोरग शांत झालेला आहे. अशाच सातवीतल्या पोराला एक शिक्षक 3 प्रश्न विचारतो. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? किती सुंदर प्रश्न आहेत आणि त्याचं उत्तर आजी किती सुंदर आहे बाय.
देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं, तिथं त्यानं फक्त मग भीमराय लिहिलं. वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. आजी किती वय आहे तुझं? क्या बात आहे. आजी आपल्या कार्यक्रमाला येणं हे आपल्या कार्यक्रमाचं यश आहे बरं. वृद्ध लोक आपल्या कार्यक्रमाला असणं म्हणजे कार्यक्रमाची प्रगल्भता असते बरं का. वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, जटी चपला काढतात तिथं बसवलं बाबासाहेबांना. एवढा अपमान सहन केला बाबासाहेबांनी, तरी सुद्धा संविधान लिहिताना कुणाचा द्वेष केला नाही. हिटलर नावाचा एक माणूस या जगात जन्माला आला जर्मनीमध्ये, त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला, त्यानं शस्त्र उचललं, 80 लाख लोक मारून टाकली. बाबासाहेब आंबेडकरांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला, बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही, लेखणी उचलली आणि या जगातलं सर्वश्रेष्ठ असं संविधान भारताला दिलं.
मी छोटस माझी आत्मकथा नावाचं बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचत असताना माझ्या डोळ्यात पाणी आलं हो. मला वाटलं महामानवावर आपण काहीतरी लिहावं. माझ्या लेखणीतनं 4-5 ओळींची एक वंदना जी बाबासाहेबांसाठी झिरपली ती ही वंदना खऱ्या अर्थानं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य जर बघायचं असेल, अख्खं संघर्षावर बाबासाहेबांचं आयुष्य उभं आहे. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, वा वा, पाणी आणलं माझ्यासाठी. उशिरा येऊन सुद्धा वक्त्यासाठी तुम्ही पाणी आणलं राजो. इतके दयाळू लोक महाराष्ट्रात कुठंच मी बघितले नाही. असं नाही, लय ठिकाणी बघितले, पण तुम्ही त्यातले एक आहे. आणि पाणी संयोजकानं देणं म्हणजे त्या पाण्यामध्ये काही मिक्सिंग नाही, लक्षात ठेवा. नाही तर काही काही कलाकार लोक स्वतःच्या संग स्वतःची बॉटल ठेवतात आणि त्याच्यात 90 मिक्स असते. असे खतरनाक कलाकार आहेत बरं. नाही, टाळ्या वाजवण्याचा विषय नाही हा. मी त्याच्यात काही काही ठिकाणी तर मलाही लोक विचारतात, दादा तुमची संध्याकाळी बसायची व्यवस्था कुठं करायची? म्हटलं बसायची म्हणजे तुम्ही घेत नाही का म्हणे 90 20. म्हटलं मॅट झाले का? बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सांगणारा माणूस आहे मी, दारूचा माझा संबंध नाही. नाही म्हणे तुमचे डोळे बघून असं वाटते अट्टल पेणाऱ्या. माझे डोळे तसे दिसतात का आजी? नाही दिसतात, पण प्रवास असते ना रातभर. वा वा वा, आजी म्हणते बुद्धीचे डोळे आहेत ते, ज्ञानाचे डोळे आहेत. क्या बात आहे, काही खतरनाक लोक आहेत बा. आज जोरदार टाळा वाजवा बा. वा वा, आपल्या कार्यक्रमाला हळूहळू लोक येत आहेत. आपल्याकडे वेळ जरी कमी असला, वर्गाच्या बाहेर बसवलं, साहेबांना बसवलं हो, एवढा अपमान सहन केला बाबासाहेब आंबेडकरांनी. माझा एक मित्र आहे आबेद शेख, इतका सुंदर लिहितो, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई जिंदगी का सबक सीख कर चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया. या भारताची तकदीर लिहिणारा महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या कोलंबिया विश्वविद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर शिकले त्या विद्यापीठानं 100 बुद्धिमान लोकांची यादी काढली, ज्याच्यामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन सारखी लोक होती. त्याच्यात भारतातलं फक्त एकच नाव होतं, ते म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. नंतर त्यांनी ठरवलं 10च लोक काढायचे, त्या 10 लोकांमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं नाव होतं. नंतर त्यांनी ठरवलं एकच बुद्धिमान विद्यार्थी आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकून गेलेला काढायचा, आणि तो विद्यार्थी म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर, आपले बाबासाहेब होते. लक्षात ठेवा, त्या वाचनालयाच्या पुढे पुतळा लावलेला आहे बाबासाहेबांचा, त्याच्यावर लिहिलेला आहे the statue of knowledge. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरावर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. गोड पाणी होतं का चवदार? बाटलेलं पाणी होतं, अस्पृश्यता होती त्या पाण्यात.